पोरो, तुम्हाला, तुमच्या परिवाराला, त्याच्यातल्या त्यात तुमच्या मायबापाला दिवाळीच्या भरभरून शुभेच्छा. आपला जन्म झाल्यावर मायबापाच्या है ना हितासाठी, मायबापाच्या स्वप्नासाठी काहीतरी करणं हे अवलादीचं प्रथम कर्तव्य असते. या दिवाळीमध्ये तुम्ही तुमच्या मायबापाच्या स्वप्नासाठी जास्त वेळ मेहनत घेसाल आणि घराचं चित्र बदलसाल, असं त्या संदर्भात तुम्हाला आशीर्वाद, त्या संदर्भात तुम्हाला साथ, त्या संदर्भात तुम्हाला शुभेच्छा. मेन गोष्ट पोरो, आता दिवाळी हे गावाकडे जाऊन याच्या त्याच्या खिशात सुतळीबाम फोडू नको, है ना. पारावर बसलेला एखादा म्हातारा असेल, एखादा वृद्ध आजोबा असेल तर त्याच्या धोत्राला लवंगी फटाकडा लावू नको. मग एखादा जनावर बसला असेल, कुत्रा असेल, है ना, त्याच्या शेपटीला कळलं का गवळी फटाकडा बांधू नको. कारण कर्माचा हिशेब इथल्या इथंच आहे. भगवान के काठी में आवाज नहीं होती लेकिन लगती बहुत जोर से. बाकी प्रदूषण प्रदूषण बोलायला मला बाकी काही घेणं देणं नाही, फक्त विनंती एकच आहे, मुक्या प्राण्यांवर प्रेम करा, कळलं का. आणि हे करत असताना पोरियो तुम्ही पण भुईचक्कर पेटवणं, तिच्यात टनाटना उड्या मारणं ते बंद करा, है ना. नाही तर मग सुरसुर्या जुई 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 हॅपी दिवाळी, कळलं का. हे करत असताना V K class app आतापर्यंत तुम्ही पाहिलं असेल की महाराष्ट्रामध्ये जे ॲप नंबर एकला आहे, जिथं सर्वाधिक जास्त मुलांचा त्याच्यामध्ये सहभाग आहे, सर्वाधिक जास्त विद्यार्थी त्याच्यामध्ये अभ्यास करत आहे. आणि मग या ॲपमध्ये मी आणखी एक नवीन बदल केला की बाबा जे लहान लेकरं आहेत, मग या लहान लेकरांची तेरा डिसेंबरला परीक्षा आहे. मग या लहान लेकरांसाठी बाबा नवोदय असेल, स्कॉलरशिप असेल, है ना, एन टी एस असेल, एम टी एस असेल, श्रेय असेल, तर ह्या ज्या काही शालेय स्पर्धा असतील ह्या बॅचची फीस आपण ठेवली होती पंधरा रुपये. आता ही फीस तेवढीच असेल, लेकरांना तो अभ्यास करता येईल, पालकांनी त्यासाठी मोबाईल द्यावा आणि तत्पूर्वी एका महिन्यामध्ये अतिशय सोप्या पद्धतीनं सिलेबस घेईल. मात्र प्रॉब्लेम काय झाला, याच्यात एखादा लाख लेकर झाल्यामुळं मला त्याच्यात नवोदयचे कोणते आहेत, स्कॉलरशिपचे कोणते आहेत, याच्यात उडाली आमची तारांबळ. पण आता तसं होणार नाही, त्या लेकरांना वेगळं काढू आणि त्या पद्धतीनं शिकवण्याचा प्रयत्न करू. बाकीच्या बॅचमध्ये चार विषयाचा अभ्यासक्रम पूर्ण झालेला आहे, तरी देखील मराठी पुन्हा वाघमारे सर पहिल्यापासून घ्यायलेत. दोन दिवस म्हणजे वीस तारीख ते सव्वीस तारखेपर्यंत ॲपमधल्या सर्व बॅचेसला दिवाळीच्या सुट्ट्या असतील. त्यानंतर झालेल्या सर्व शिक्षकांचे पी डी एफ प्रत्येक बॅचमध्ये पडलेले आहेत, त्यामुळे त्याचाही ताण तुम्हाला घ्यायचा नाही. महाराष्ट्रात सर्वात कमी फीस ठेवली, पण बाकीच्या लोकांनी त्याच्यासोबत तुलना करू लागले म्हणून अपडेट एक केलं, एक पोरगं लावलं. इथून पुढं तुम्हाला म्हणजे सत्तावीस तारखेला पोरं हो प्रत्येक बॅचमध्ये तुम्हाला सोडवण्यासाठी संध्याकाळी एक पेपर येणार. तो पेपर चार ऑप्शनचा असणार, त्याच्यामध्ये पर्सेंटेजमध्ये जसं दाखवतात ना ग्रीन, ज्याचं उत्तर बरोबर आहे त्याचं पर्सेंटेज, तसा तो प्रश्न असणार. त्याच्यानंतर पेपर तुम्ही सबमिट केला, तुमचे किती चुकलेत किती बरोबर आलेत हे देखील तुम्हाला त्या ॲपमध्ये कळणार. हे देखील कमी फीसमध्येच. हे जे आता आपण ॲपमधल्या प्रत्येक बॅचवर जी पन्नास टक्के ऑफर दिली आहे याच्यातला एकही रुपया आपल्याला स्वतः वापरायचा नाही, तर हे सर्व पैसे पूरग्रस्त परिस्थितीमध्ये आपल्याला आणखी पोहोचता आलं नाही, मग हे लेकरं झेडपीच्या शाळेत येतील किंवा आश्रमशाळेमध्ये येतील, कळलं का? तर त्या लेकरांसाठी welcome, शाळेत येण्याचा त्याचा <clears throat> welcome दिवस म्हणून आपण फराळाची व्यवस्था आणि शालेय साहित्य ह्या बॅचच्या पूर्ण पैशातून लेकरांना पुरविणार आहे. त्यानंतर एक नोव्हेंबरपासून आपल्या इथली बॅच देखील चालू करायलो. ही मी शिकवलेली शेवटची बॅच असणार आहे, कारण ऑफलाईनमध्ये ऑनलाईनमध्ये एकट्याला एवढं करता येत नाही. माणसानं कुठंतरी म्हणलं पाहिजे की बाबा आता थांबायचे, कळलं का? तरच आपण कमवलेल्या पैशाचा, आपण कमवलेल्या प्रसिद्धी प्रतिष्ठेचा आनंद घेता येत असतो. आपण वर्तन करत राहिलो, वर्तन करत राहिलो, वर्तनाच्या नादात आपली तार तुटली तर मग कैसी हे अनहोनी, एवढे लिहायला तुम्ही रिकामेच. तर विनंती एक आहे बाळांनो, प्रत्येक बॅचवर ऑफर आहे. आपण अतिशय छान पद्धतीने आपले पुस्तकं पण आहेत. हे महाराष्ट्रात टॉपला चाललेलं पुस्तक आहे, हे सर्वांनी घ्यायचे. याच्यामध्ये चाळीस इव्हेंट अतिशय छान पद्धतीने सांगितलेले आहेत, जे मी वर्गात नेहमी बोलतो. तर आता बेचाळीस झालेत. पोलीस भरतीचा संच आहे, त्याच्यामध्ये प्रत्येक प्रश्नाचं एक्सप्लेनेशन माझ्या भाषेत, कळलं का, मी केलेलं आहे. पहिलाच प्रश्न आहे, त्याचं हे एक्सप्लेनेशन आहे, ते तुम्हाला समजणार आहे. त्यानंतर वनरक्षक, टी सी एस आणि महापोर्टल मार्फत झालेले दोन्ही पेपर याच्यामध्ये समाविष्ट आहेत, त्याचं एक्सप्लेनेशन आहे. त्यानंतर बाळांनो, अग्निवीर मराठीत असणारं पुस्तक, या अगोदर झालेले पेपर, त्याचं एक्सप्लेनेशन आणि ॲपमध्ये त्याचे सोडून दिलेले पेपर, दोन्ही गोष्टी आहेत. त्यानंतर बाळांनो, वन लाईनर, वन लाईनर पाहत असताना अतिशय छान पद्धतीनं तुम्हाला राज्यपाल म्हणलं, मग राज्यपालाची निवड कोणामार्फत, राष्ट्रपतीमार्फत, त्यामार्फत कलम एकशे त्रेपन्न कशी, एकशे पंचावन्न कशी, वास्तव कार्य कार्यप्रमुख राज्याचा कसा, विधानसभा विधान परिषद जबाबदार कसे, विधान परिषदेवर बारा लोक कसे निवडतात, ह्या प्रत्येक गोष्टी. राष्ट्रपती मग आपण कोणाकडून स्वीकारलं, कोणाकडून, इंग्लंड आणि फ्रान्स. मग इंग्लंडमध्ये काय म्हणतात, राजा, फ्रान्समध्ये काय म्हणतात, राष्ट्राध्यक्ष. कलम कोणती, बावन्न. प्रथम राष्ट्रपती कोण, राजेंद्र प्रसाद. सध्या कोण, द्रौपदी मुर्मू. शीख राष्ट्रपती कोण, ज्ञानी झैलसिंग. मुस्लिम कोण, डॉक्टर झाकीर हुसेन. कळलं का? त्याच्यानंतर दलित कोण, अशा प्रत्येक गोष्टी. त्याच्यानंतर सर्वाधिक मताने निवडून आलेले कोण, राजेंद्र प्रसाद. बिनविरोध कोण है ना, कमी मताच्या फरकाने निवडून आलेले कोण, पहिल्या राष्ट्रपतीच्या निवडणुकीमध्ये परा पराभूत झालेले व्यक्ती कोण, ह्या प्रत्येक गोष्टी कळलं का आपण ह्या पुस्तकामध्ये घेतल्या. त्यानंतर <clears throat> आपण घडलो, कदाचित बिघडलो, पुन्हा घडलो आणि महाराष्ट्राच्या नजरेत सध्या सुधारलो, त्याच्यावर आधारित हे पुस्तक आहे. हे बी वाटलं तर घ्या, हा, पण मी संघर्ष ऐकणाऱ्यापैकी माणूस नाही, हे लक्षात घ्या. त्यानंतर एस एस सी जी डीची जी ॲड आहे, एकोणपन्नास हजार भरती, त्याच्यासाठी अतिशय मराठीतलं पहिलं पुस्तक आहे. याच्यामध्ये प्राचीन मध्य भारताचा इतिहास असेल, अर्वाचीन भारत असेल, है ना, त्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास असेल, आधुनिक भारताचा इतिहास असेल, त्याच्यानंतर भूगोल असेल, ह्या सर्व गोष्टी अतिशय छान पद्धतीने याच्यात सांगितल्या. तर हे आपले पुस्तक आहेत. हे पुस्तकं तुम्हाला या व्हॉट्सअप नंबरला हाय करायचे, त्र्याऐंशी नव्वद त्रेपन्न पस्तीस त्र्याण्णव. बाकी या या ठिकाणी हे पुस्तक भेटते. त्यानंतर महत्त्वपूर्ण गोष्ट आहे की या दिवाळीमध्ये आगाऊ कुटाणे करू नका, गावाकडून लवकर पुन्हा बाहेर या आणि अभ्यासात काय करा, पुन्हा जसं तुम्ही पहिल्यापासून अभ्यास करत होते त्या गोष्टीत रममाण व्हा. मागल्या वर्षी आपला रिझल्ट कशामुळे गेलाय, कोणाच्या संगतीमुळे गेलाय, कोणाच्या नादामुळे गेलाय, याचा थोडा अभ्यास करा आणि थोडा अलिप्त व्हा. तुम्हाला कोणाच्या भाषणाची, कोणाच्या हिंदीमध्ये मारलेल्या शेरोशायरी डायलॉगची गरज नाही आहे. तुमचे मायबाप, तुमची गावाकडली परिस्थिती हेच तुमच्यासाठी फार मोठं मोटिवेशन आहे. तर या दिवाळीमध्ये जागरूक होसाल, मायबापाच्या स्वप्नासाठी काहीतरी वेगळं करण्याचा प्रयत्न करसाल, आपली मेहनत आणि आपले कष्ट याची आणि गरिबीची जाणीव ठेवून बढियापैकी अभ्यास करसाल. येणाऱ्या काळात गुलाल आपल्याच अंगावर असेल आणि तो गुलाल पाहून आपल्या वडिलांच्या डोळ्यात आनंद अश्रू येतील. हा आशीर्वाद आणि सदिच्छा तुम्हाला दिवाळीनिमित्त देतो. सर्वांनी शांत राहा, अभ्यास करा, है ना, शांतीत क्रांती करायचं शिका. भरती कधी आहे यापेक्षा आपला तवा गरम आहे का हे देखील महत्त्वाचे आहे. आणि पाणी उसाल देता देता दांडाला पपायाचे झाडं लावा. आपली हाईट भरत नाही, सरळ सेवेची तयारी करा. तिथेही जमन वडापावचा गाडा टाक, तेही जमन चहाची टपरी टाक, तेही जमन दुसऱ्या राज्यात जाऊन मिस्त्रीचं काम कर, तेही जमन दुसऱ्या राज्यात जाऊन एखाद्या <clears throat> श्रीमंताच्या घरी सालदार म्हणून आहे, तेही जमन पटकन मर, कोणाला तरी जागा मोकळी कर, तूही गरज नाही, भुईला भार नको. कळलं का? जिंदगी एकदा आहे, कुठल्याही गोष्टीचं डिप्रेशन ताणतणाव घ्यायचा नाही. कळलं का? बढियापैकी जगायचं. या दिवाळीमध्ये एक चांगला संकल्प करा, बढियापैकी अभ्यास करा. त्यासाठी भरभरून आशीर्वाद आणि शुभेच्छा ह्या दिवाळीनिमित्त तुम्हाला देतो. सर्वांनी ॲप डाउनलोड करा, V K class, लहान लेकरांसाठी पंधरा रुपये, बाकी सर्व बॅचेस केवळ पन्नास टक्के फीसमध्ये. टी ई टीच्या शिक्षकांना विनंती आहे, भावी शिक्षकांना विनंती आहे, विद्यार्थ्यांना विनंती आहे, तुमची परीक्षा तेवीस नोव्हेंबरला आहे, तोपर्यंत परिपूर्ण म्हणजे नव्वद टक्के सिलेबस रेकॉर्ड रेकॉर्डेड आहे, तोही तुम्हाला पाहता येईल. ती बॅच केवळ चारशे का पाचशे रुपयाला आहे, ती पण बॅच सर्वांनी जॉईन करा, अभ्यास करा. बाकी आम्ही तुमच्यासोबत आहोत हा शब्द इथून द्यालो. चला पुनश्च तुम्हाला सर्वांना शुभेच्छा. वीस ते सव्वीस तारखेपर्यंत आपल्या ॲपमधील सर्व क्लास कोणाचाही होणार नाही, सर्व शिक्षकांना सुट्ट्या असतील, ही गोष्ट सर्वांनी लक्षात ठेवायची. चला धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.